नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला. तर आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणी बघा, मग लग्नाचं सीझन चालू आहे, तर ऑलरेडी मी तुम्हाला कसे ब्लाऊज शिवते किंवा किती ब्लाऊज शिवते ते मी ऑलरेडी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आता मी ह्या ठिकाणी आपले तीस तारखेपर्यंत ऑर्डर होती ती पण आपण ह्या ठिकाणी कंप्लीट केलेली आहे. तर सर्वात पहिल्यांदा ह्या ठिकाणी जवळजवळ मी हे जे ब्लाऊज आहे ते दोन दिवस करून शिवलेले आहेत. ओके, दोन दिवस करून शिवलेले आहे आणि आज सकाळी हा एक आपण ह्या ठिकाणी ब्लाऊज शिवलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि बाकीचे आपण जे दोन तीन ब्लाऊज होते ते दिलेले आहेत. ओके, तर त्याचे व्हिडिओ मला काढता आलेले नाही आहेत. ओके, त्याची सुद्धा एका ब्लाऊजची आपण ह्याच पद्धतीने स्लीव शिवलेली आहे आणि एका एका स्लीवची पण या ठिकाणी अगदी छोटे छोट्या चुन्नट घेऊन या ठिकाणी न्यू आपली ती sleeves असणार आहे ती पण आपण टीच केलेली, परंतु ते मी अर्जंट ब्लाऊज दिलेले आहेत. ओके, तर ते तुम्हाला दाखवता येणार नाही. आदल्या दिवशीचे ब्लाऊज पण तुम्ही बघितलेलेच आहेत. त्याच्यानंतर हे आपण दुसऱ्या दिवसाचे हे ब्लाऊज शिवलेले आहेत अशा पद्धतीने, म्हणजे दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी जे आधीचे ब्लाऊज तुम्हाला आहेत ते दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर हे दुसऱ्या दिवसाचे आपले ब्लाऊज आहेत आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी असे तीन दिवसाचे ब्लाऊज आहेत. आणि हा एक ब्लाऊज आपण चौथ्या दिवशी शिवलेला आहे. म्हणजे असे हे दोन टप्प्यामध्ये हे ब्लाऊज शिवून मी तुम्हाला एकदाच व्हिडिओ बनवून दाखवते. आधीचे जे ब्लाऊज द्यायचे होते म्हणून तो आधी थोडासा छोटा व्हिडिओ मी बनवून ठेवलेला होता आणि हा एक आपला व्हिडिओ अशा पद्धतीने हे दोन्ही व्हिडिओ एकत्र करून टाकते. तर हे दोन दिवसाचे ब्लाऊज नाही, तर तो आधीचा टप्पा तो शिवून दिलेला आहे. त्याच्यानंतर आपले हे दुसऱ्या दिवसाचे, तिसऱ्या दिवसाचे आणि हा एक ब्लाऊज मी आता सकाळी टीच केला. तुम्ही बघू शकता ही sleeves तुम्हाला माहिती आहे खूप ट्रेंडिंग मध्ये चालू आहे. तर ही sleeves आपण या ठिकाणी टीच केलेली. ओके, अशा पद्धतीने वरती चढल्यानंतर ती छान बसणार आहे. या ठिकाणी आपण लटकन वगैरे लावलेले आहेत. खूप सुंदर आपली ही sleeves पण तयार झालेली आहे. बॅक साईडला आपण या ठिकाणी हुक केलेले आहेत. ओके, पंचकोनी केलेला आहे. फ्रंट साईडला पण पंचकोनी गळा केलेला आहे. प्रिन्स कट आहे. बॅक साईडला हुक केलेले आहेत आणि sleeves तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने आपली ही sleeves घेतलेली आहे. खूप ट्रेंडिंग मध्ये ही sleeves आपली चालू आहे. तर हा एक ब्लाऊज आपण या ठिकाणी टीच केलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपण टीच केलेला आहे. याच्या बरोबरचा ब्लाऊज मला आता हा ब्लाऊज हुक आहे करून आणि तो ब्लाऊज स्टिच करायला घ्यायचा आहे. तो सिंपल आहे, कटोरी ब्लाऊज असणार आहे आपला. या ठिकाणी हा एक नेटच्या ट्रेंडिंग नेटवरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज आपण तयार केलेला आहे. बोटनेक आहे बॅक साईडला, या ठिकाणी नॉट आहे. आता तुम्हाला इथे कसं आहे परफेक्ट दिसणार नाही, याला आपण कॅनव्हास टाकलेलं नाहीये, परंतु या ठिकाणी नॉट आहे, या ठिकाणी नॉट आहे आणि या ठिकाणी आपण बाव लावलेली, म्हणजे फुलाचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि बोटनेक आहे बॅक साईडला आणि फ्रंट बाजूला हुक केले. फ्रंट ओपन आणि बॅक बोटनेक अशा पद्धतीने हे एक ब्लाऊज आपण या ठिकाणी टिचिंग केलेलं आहे, पार्टीवेअर साडीवरचं आहे. त्याच्यानंतर हे कटोरी ब्लाऊज आपण या ठिकाणी टिच केलेले आहेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण हे कटोरी ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. तर हे आपण जवळजवळ बेचाळीस साईजचे कटोरी ब्लाऊज या ठिकाणी टिच केलेले आहेत.
बेचाळीस साईजचे कटोरी ब्लाऊज या ठिकाणी टीच केलेले आहेत. व्यवस्थित अगदी परफेक्ट. याला आपण पायपिंग वगैरे त्याच फॅब्रिकची लावलेली, फिनिशिंग पण खूप सुंदर दिलेली आपण. त्याच्यानंतर हा ब्लाऊज एक स्टिच केलेला आहे आपण. अशा पद्धतीने चाळीस साईजचे या ठिकाणी हा ब्लाऊज आहे. पिनअप लावून ठेवले होते मी, ते काढून घेते आता, कारण याला आपण अजून हुक लावलेला नाही, तर हुक मी लगेच लावून देणार आहे. आता हे बाहेर नाही देणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे ब्लाऊज या ठिकाणी आणि त्याला मी कॉन्ट्रास्ट या ठिकाणी पायपिंग लावलेली आहे. ऍक्च्युली मी पायपिंगसाठी खूप छान असे फॅब्रिक आणलेले आहेत, ते एका व्हिडिओमध्ये मी ते दाखवणार आहे की तुम्ही पायपिंग, आता मला बरेच ताई विचारतात तुम्ही पायपिंगचे फॅब्रिक कुठून आणता किंवा कशा क्वालिटीचे आणता जेणेकरून तुमची पायपिंग खूप सुंदर येते. तर डोरी पायपिंग बनवा किंवा हाताने पायपिंग बनवा, या कपड्याची पायपिंग ही खूप छान येते. पायपिंग करण्यासाठी कपडा पण खूप महत्त्वाचा असतो, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही पायपिंगचा फॅब्रिक घेताना पायपिंगसाठी जे प्रॉपर वापरलं जातं तेच तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचंय. ओके, तरच तुमची जशी प्रोफेशनल टाईपमध्ये पायपिंग असते, कॉर्ड पायपिंग म्हणा, तर ती तुमची तशी येणार आहे, नाहीतर बिलकुल फिनिशिंग येत नाही. ह्या ठिकाणी पण आपण बेचाळीस साईजचं कटोरी ब्लाऊज या ठिकाणी टीच केलेला आहे. दोन ब्लाऊज आहेत त्यांचे. ओके, तर ह्या ठिकाणी आपल्या अजून तीन ब्लाऊजांना हुक लावायचे बाकी आहे, तर ते आपण लावणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा टाइम होऊन जाईल, त्याच्यामुळे हे ब्लाऊज आपल्याला टोटल आज द्यायचे आहेत. तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. हा एक ब्लाऊज आपल्याला याला सिल्वर कलरचं पायपिंगचं डेकोरेशन केलेलं आहे. बॅक साईडला सिंपल मटका गळा घेतलेला आहे, sleeves पण शॉर्ट आहे. ओके, त्याच्यातले दोन एक ब्लाऊजाचं कटिंग आणि टिचिंग टाकलेलं आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे प्रिन्सेस कट मध्ये शिवलेलं आहे. हे पण जवळजवळ अप्पर चेस्ट चाळीस आणि फुल बस्ट बेचाळीस अशा पद्धतीने याचं पण आपण कटिंग सॉरी ब्लाऊज स्टिच केलेला आहे. दोरी पायपिंग त्याला पण आपण केलेली. त्याच्यानंतर हा पार्टीवेअर साडीवरचा ब्लाऊज आहे. याला ऍक्च्युली हाताला लटकन लावायला सांगितले, परंतु मला मॅचिंग नुसार मिळाले नाही. ओके, आता कस्टमरला विचारून बघते, त्यांचा अजून दोन तारखेला एक ब्लाऊज द्यायचं बाकी आहे, तर त्यावेळेस मी त्यांना विचारेल, नाही तर त्यावेळेस हा ब्लाऊज देईल मी, आता देणार नाही, कारण हुक वगैरे लावून झाले या ब्लाऊजला. तर याला फक्त ते लटकन या ठिकाणी लावायचे बाकी आहे, तर बघू ते कलरचे पाहिजे होते, कलरचे मिळाले नाही, त्याच्यामुळे पुन्हा मार्केटमध्ये ज्यावेळेस अवेलेबल मिळेल त्यावेळेस मी आणणार आहे. आता या ठिकाणी हा बोटनेक ब्लाऊज शिवलेला आहे, तर याला मला असं I think वाटतं की या ठिकाणी आपण लेस टाकावी, म्हणजे जेणेकरून ते ब्लाऊज छान दिसणार आहे. याला पण हुक लावून झालेले, लॉंग sleeves आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. फ्रंट बाजूला ओपन नेक आहे आणि पंचकोनी गळा आहे. अशा पद्धतीने हे आपण नेक या ठिकाणी टिच केलेले आहेत.
आता प्रत्येक वेळेस ब्लाऊजची शिलाई किती घेते हे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही आहे, माहितीच झालेलं आहे. ह्या ब्लाऊजचं कट टिचिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कटिंगचा व्हिडिओ नाही अपलोड केलेला आहे. तर तुम्ही टिचिंग कशा पद्धतीने करायचं आहे, नवरीचा ब्लाऊज आहे, लेहंगावरचा ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता. याला पण आपले हुक वगैरे लावून झालेले आहेत. खूप सुंदर असा आपला आपण ब्लाऊज रेडी झालेला आहे. ओके, याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवरती अपलोड पण झालेला आहे, तर तुम्ही बघा कशा पद्धतीने टिचिंग करायचं. त्याच्यानंतर हा एक पैठणी साडीवरचा, नऊवारी साडीवरचा ब्लाऊज आपण टिच केलेला आहे. या ठिकाणी मोत्यांची लेस आपण या ठिकाणी लावलेली आहे. ओके, तुम्ही हाताने पण या ठिकाणी लावू शकता, कस्टमाइज करू शकता. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही बॅक साईडला बोटनेक आहे, या ठिकाणी बटन टाकलेले आहे आपण आणि बॅक साईडला पण लेस लावलेली, त्याच्यामुळे सुंदर असं लुक आलेला आहे या ठिकाणी बघू शकता. फ्रंट बाजूला सुद्धा आपण पंचकोनी गळा आहे, हुक फ्रंट बाजूला आहेत, तर फ्रंट बाजूला सुद्धा आपण या ठिकाणी लेस लावलेली. तर सा ह्या ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक आलेला आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर ह्या पद्धतीने हा नऊवारी साडीवरचा ब्लाऊज आपण टीच केलेला आहे. तर याचं कटिंगचा पण व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे आणि टिचिंगचा पण व्हिडिओ ह्या ब्लाऊजचा बनवून ठेवलेला आहे, परंतु ते अजून अपलोड केलं नाही. फक्त मी या ठिकाणी टिचिंगमध्ये लेस कशी लावायची ते दाखवलेलं नाहीये, कारण व्हिडिओ जास्त मोठा होतो, त्याच्यामुळे मी लेस ही नंतर लावलेली आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती तर नेहमी व्हिडिओ बघत असता, तर लेस कशी लावायची वगैरे ते तुम्हाला माहिती आहे. आता मोत्यांची लेस कशी लावायची, सिंगल दाबाचा वापर करूनच आपल्याला मोतीची लेस लावावी लागते. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज आपल्या या ठिकाणी शिवून झालेले आहेत. त्याच्यानंतर साडी पण आपल्या पिको झालेला आहे, तुम्हाला दाखवते. आता ही साडीला फॉल मी रात्री लावलेला आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ही एक साडी आपण केलेली आहे, हे बाहेर दिल्या होत्या मी, फक्त ही जी आता ट्रेंडिंग मध्ये गोल्डन कलरची साडी आहे तीच फक्त मी पिको फॉल केलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही एक साडी आपण बाहेर दिली होती. ओके, ही एक साडी आपण बाहेर दिली होती, त्याच्यानंतर ही पण बाहेर दिली होती, ते करून आलेले आहेत. आणखीन आपण साड्या केलेल्या आहेत, ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, याच्यावरचं ब्लाऊज स्टिचिंग करायचं बाकी आहे, म्हणजे या साड्यांवरचं फक्त एकच ब्लाऊज स्टिच झालेलं आहे, दोन झालेले आहेत. हे बघा, हे एक पार्टीवेअर साडीवरचं नेटची आहे, तर याच्यावरचं ब्लाऊज ते स्टिच करायला बोटनेक ब्लाऊज आहे, ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर हे एक साडी आहे, ही पण पिकोफॉल झालेले, ब्लाऊज स्टिचिंग बाकी आहे. तर हे दोन ब्लाऊज याच्यातले अजून शिवायचे बाकी, तर ते आता आपण लगेच शिवायला घेणार आहोत. कटिंग नाही केलेले आहे, त्याच्यामुळे कटिंग करावं लागणार आहे. जे कटिंग केलेले ते, ते ब्लाऊज सर्व शिवून झालेले आहेत, त्याच्यामुळे आता हे एकदाच कटिंग करून आपण शिवून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्या सर्व साड्या ब्लाऊज या ठिकाणी काय झालेले, शिवून झालेले.
बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण जवळजवळ हा इतका स्टॉक आपण हा या ठिकाणी जवळजवळ पूर्ण केलेला आहे. फक्त साडी एकच मी केलेली, बाकीच्या साड्या मी बाहेर दिल्या होत्या, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने ज्या ताईंना टेलरिंगचं काम करायचं असेल तर त्यांनी आपल्या चॅनलवरती तुम्हाला म्हणजे सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड आहेत. अजून पण व्हिडिओ मी अपलोड करत राहणार आहे. त्यावेळेस त्याच्यामध्ये कटिंग आणि टिचिंग डिटेलमध्ये शिकवलेले आहे. त्या पद्धतीने तुम्ही कटिंग आणि टिचिंग शिका आणि घर बसल्या तुम्ही सुद्धा दोन पैसे कमवू शकता किंवा शिलाई काम करून आपल्या कुठेतरी थोडीशी मदत होणार घरामध्ये, ओके, किंवा स्वतःसाठी सुद्धा हे काम केलं पाहिजे आपण. तर या ठिकाणी अशा पद्धतीने शिलाईचं काम. आता मी ऑनलाईन पण क्लासेस घेते, तर ऑनलाईन क्लासेस आपले बोटनेक बॅच आपले सोळा जून पासून चालू होणार आहे. तर सोळा तारखेपासून ॲडव्हान्स आपली क्लास चालू होणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये बोटनेकचेच प्रकार असणार, फ्रंट बोटनेक, बॅक बोटनेक, त्याच्यानंतर front open back boat neck, front boat neck, back open neck, त्याच्यानंतर back neck, shoulder to waist data हा त्याच्यामध्ये आपण एक पॅटर्न घेतलेला आहे. तर याच्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला शिकवलं जातं. प्लस आपला दीड तास क्लास असतो, प्लस मध्ये आपलं पस्तीस दिवसाचा क्लास, जो तीस दिवसाचा क्लास होता तो पस्तीस दिवसाचा आता होणार आहे. त्याच्यामुळे कारण आपलं सिलेबस जरी मी आधी पण तीस दिवस केलेलं होतं तरी सुद्धा माझं तीस दिवसामध्ये सिलेबस कव्हर होत नाही. त्याच्यासाठी आता आपण जो क्लास आहे तो पस्तीस दिवसाचा केलेला आहे. ओके, तर पस्तीस दिवस आपल्याला हा क्लास. आता तुम्ही म्हणणार ताई तुम्ही इतके दिवस का दिलेले आहे? ऑलरेडी आधी पण पस्तीसच दिवस घेत होती मी. त्याच्यामुळे आता मी जे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती ज्यावेळेस तुम्ही तुम्ही व्हॉट्सअपला हाय करता त्यावेळेस तुम्हाला एक मेसेज येतो, त्याच्यावरती डिटेलमध्ये माहिती असते. मग त्या माहितीमध्ये तीसच दिवस दिलेला आहे, परंतु क्लास मी पहिल्या बॅचेस पासून सुरू केलेला आहे, तो पस्तीस दिवस क्लास घेतलेला आहे, म्हणून पस्तीस दिवस माझा हा क्लास टोटल चालतो. त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी पण आता पस्तीस दिवसाचा क्लास हा लिहूनच देणार आहे, म्हणजे जेणेकरून जे रियालिटी आहे तेच देणार आहे. तीस दिवसामध्ये माझा सिलेबस कव्हर होत नाही, त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी सुद्धा पस्तीस दिवस देणार आहे. आणि त्याच्यामध्ये ऑनलाईन क्लासेसमध्ये सुद्धा भरपूर ताईंनी असे छान छान ब्लाऊज शिवलेले आहेत आणि स्वतः कस्टमरचे ब्लाऊज हे शिवायला लागलेले आहेत आणि खूप छान रिझल्ट आहे. मला सुद्धा खूप म्हणजे असं हे वाटतंय की मी ऑनलाईन क्लास सुरू केल्या करण्याआधी मला पण वाटायचं की आपलं जे आता ह्या ठिकाणी थोडंसं पाच मिनिट बसून घेते. तर ऑनलाईन क्लास मी चालू करण्याआधी मला पण वाटत वाटत होतं की ताईंना समजेल का किंवा खरंच रिझल्ट येईल का, तर खरंच अपेक्षापेक्षा खूप छान रिझल्ट आहे. मला पण वाटत नव्हतं की इतका छान असा रिझल्ट येईल आपला ऑनलाईन क्लासेसमध्ये. आणि मेन म्हणजे तुमचा सपोर्ट आहे मला, आणि एवढं पॉझिटिव्ह सपोर्ट दिल्यामुळे मला आणखीनच खूप असं उत्सुकता लागते पुढच्या बॅचेस घेण्यासाठी की खरंच मी जे शिकवते ते तुम्हाला समजतंय आणि तुम्ही कुठेतरी जाऊन ते ब्लाऊज शिवतायत आणि ते तुम्हाला छान बसतायत.
कुठे काही प्रॉब्लेम झाला तर ते पण मी सॉल्व्ह करते. इतर क्लासेसमध्ये तुमचे जे प्रॉब्लेम असतात ते शक्यतो जास्त करून सॉल्व्ह केले जात नाही, तुमचा फोन रिसीव्ह केला जात नाही. तसं मी आपल्या क्लासेसमध्ये फोन रिसीव्ह करते. कधी बाय चान्स रिसीव्ह झाला नाही तरी मी रिसीव्ह नंतर स्वतः करते. ओके, तर तुमचे जे प्रॉब्लेम असतात ते सॉल्व्ह केले जातात. तसं इतर क्लासेसमध्ये तुमचे सॉल्व्ह होत नसतील, बरेच ताई म्हणतात की इतर क्लासेसमध्ये आमचे कॉल उचलले जात नाही, जे आमचे डाऊट असतात ते क्लिअर होत नाही. त्याच्यामुळे तुमच्या क्लासेसमध्ये येऊन खरंच बेनिफिट मिळालेला आहे आम्हाला. आणि जे छोटे छोटे पॉईंट्स असतात ते आमचे कव्हर झालेले नव्हते, ते तुमच्या क्लासेसमध्ये आमचे छोटे छोटे जे पॉईंट्स आहेत ते कव्हर झालेले आहेत. जसं की आता तुम्ही एखादा फ्रंट ओपन असेल, बॅक साईडला बोटनेक असेल, तर अशा वेळेस शोल्डर ऍडजस्टमेंट कसं करायचं ते आपल्या क्लासेसमध्ये शिकवलं जातं. त्याच्यानंतर प्रत्येक साईजमध्ये तुम्ही शोल्डर हे किती ठेवलं पाहिजे किंवा छोटे छोटे पॉईंट्स, आर्महोलचा स्टेप हा कशा पद्धतीने दिला जातो, गळ्यानुसार आपल्याला काय बदल केले जातात, हे सगळं डिटेलमध्ये शिकवलं जातं. ऍडव्हान्स लेवलच्या क्लासमध्ये आपल्याला sleeves पण आपल्या डिझाईनचे असतात, भरपूर सारे आपण त्याच्यामध्ये sleeves डिझाईनच्या नाही घेतलेल्या, ज्या ट्रेंडिंगमध्ये पफ sleeves वगैरे चालू आहेत त्या sleeves आपण शक्यतो याच्यामध्ये घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे sleeves सुद्धा डिझाईन होतात. त्याच्यानंतर तुम्हाला गळ्यांचे आकार पण याच्यामध्ये शिकवले जात आहेत. बोटनेक ब्लाऊजचे खूप सारं तुम्हाला भरपूर सारे याच्यामध्ये पस्तीस दिवसामध्ये शिकवलं जातात. रिझल्ट पण खूप छान आहे, पॉझिटिव्ह आहे. ज्या ताई तुमच्या ओळखीच्या वगैरे असेल, क्लासेस माझ्याकडे लावलेला असेल त्यांना तुम्ही विचारू शकता. ड्राफ्टिंग दिली जाते, नोट्स तुम्हाला म्हणजे जे लिखित नोट्स असते ती तुम्हाला फक्त दिली जात नाही, लिखित नोट्सची आवश्यकताच पडत नाही आपल्या क्लासमध्ये. ज्या छोट्या मोठ्या टिप्स असतात थोडक्यात त्या लिहून दिलेल्या जातात. त्याच्यानंतर बाकीच्या नोट्स तुम्ही काढून घेऊ शकता. अदरवाईज जे व्हिडिओ तुम्हाला आपला जो क्लास होतो त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो. ओके, तर आता आपण म्हणजे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग असतात ते किती दिवसासाठी, अडीच ते तीन वर्षासाठी आपण ठेवणार आहोत. तर अडीच ते तीन वर्ष तुम्ही ते व्हिडिओ रेकॉर्डिंग क्लास म्हणजे बघून अजून प्रॅक्टिस करू शकता. बाय चान्स तुम्ही आज ऑफलाईन क्लास केल्यानंतर तुमचा काय प्रॉब्लेम होतो, आज तुम्ही ऑफलाईन क्लास केला, तुमचा एक महिना झाला, त्याच्यानंतर तुमच्याकडे काहीच राहत नाही. समजा तुम्ही प्रॅक्टिस केली नाही, कधी कोणता पॉईंट विसरला गेला तर त्यावेळेस तुमच्याकडे कुणाला विचारायचा हा प्रॉब्लेम असतो आणि तुम्ही क्लासमध्ये जाऊन परत विचारू शकत नाही. मग ह्या ठिकाणी तुम्हाला बेनिफिट ह्या ठिकाणी तोच ऑनलाईन क्लासमध्ये मिळतो. इथे तुम्हाला तुम्ही बाय चान्स एका दिवशी क्लासमध्ये नसला किंवा तुम्ही क्लास केला नाही, तुम्हाला आठ दिवस तुम्ही गैरहजर असला तरी तुम्हाला त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग हा तुमच्यापर्यंत येत राहतो. मग त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंगचा व्हिडिओ बघून आणि तुम्ही परत शिकू शकता. अगदी डिटेलमध्ये मी माहिती देत असते, त्याच्यामध्ये छोटे छोटे पॉईंट्स. आणि खरंच बऱ्याच ताई मला म्हणतात की ताई तुम्ही खूप छोटे छोटे पॉईंट शिकवतात, असं इतर क्लासेसमध्ये आम्हाला छोटे छोटे पॉईंट शिकवले जात नाही, तुम्ही आम्हाला शिकवतात आणि म्हणून आम्हाला जे ब्लाऊजमध्ये बारकावे आहेत ते आम्हाला तुमच्या क्लासेसमध्ये शिकायला मिळालेले आहेत आणि मी सुद्धा बारकावे हे सोडत नाही, ते सांगत असते. भले माझा क्लास हा कधी कधी पावणे दोन तासाचा दोन तासाचा क्लास हा माझा चालतो. मी दीड तास क्लास घेते, परंतु कधी कधी माझा दोन तास पण क्लास चालतो. फक्त एवढंच प्रॉब्लेम आहे की कधी लाईट गेली किंवा नेटवर्क गेला की त्यावेळेस सुट्टी पडते आणि सुट्टी पडली तरी तो दिवस तुम्हाला भरून दिला जातो. ओके, पस्तीस दिवस सांगितलं, पस्तीस दिवस टोटल क्लास घेतला जातो सुट्ट्या मायनस करून. ओके, आता या ठिकाणी समजलं असेल तर अशा पद्धतीने आपण हे ब्लाऊज पूर्ण शिवलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती ज्या ताई नवीन असतील तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहेत आणि बरेच सारे खूप सारे कमेंट्स येतात. आता बरेच युट्यूबला आहेत ना, काही वेळेस कमेंटला रिप्लाय दिला जात नाही, तर तुम्ही पण मला समजून घेत चला, कारण खूप बिझी बिझी शेड्यूल आहे. ज्या ताईं कसं आता लग्नाचं सीझन चालू आहे, आता परत वटपौर्णिमा येणार आहे, त्यांचे पण ब्लाऊज आपल्याकडे आलेले आहेत, वटपौर्णिमेचे ब्लाऊज शिवायचे आहेत. ऑनलाईन क्लासेस असतात. मागे मी दोन बॅचेस घेत होती, आता आपली उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळे एकच बॅचेस होती. मध्यंतरी पंधरा वीस दिवसाची सुट्टी दिलेली होती, त्याच्यामुळे आपला हा क्लास थोडासा लेट झालेला आहे. ओके, तर आता आपला हा क्लास संपत आलेला आहे आणि आता आपली दुसरी बॅच चालू होणार आहे, तर त्यावेळेस तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. काही शंका असतील तरी तुमच्या शंका या ठिकाणी दूर होतील. थोडंसं ह्या ठिकाणी फक्त तुम्हाला संयम आणि प्रॅक्टिस करायची, ह्या दोन गोष्टी तुमच्यामध्ये असतील तर नक्की तुम्ही क्लास जॉईन करा आणि संयम आणि प्रॅक्टिस केली तरच तुमचं हे शिलाई कामामध्ये तुमचं जे तुमचं काम आहे तुम्हाला परफेक्शन आणायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा संयम ठेवावा लागणार आहे. Paper cutting करण्यासाठी प्रॅक्टिस करावी लागणार आहे, ब्लाऊज स्टिचिंग करावे लागणार आहे, प्रत्येक मापाचे तुम्हाला ब्लाऊज शिवून बघावे लागतील. त्याच्याशिवाय तुम्हाला कोणत्या जे ब्लाऊज स्टिचिंग आणि कटिंग मध्ये जे अनुभव येणार आहेत ते येणार नाही. एक ब्लाऊज शिवून तुम्हाला कधीच अनुभव येणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी साधारणतः संयम हा ठेवावाच लागणार आहे आणि सातत्य ठेवावं लागणार आहे, प्रॅक्टिस करावी लागत राहणार आहे. त्याच्याशिवाय हे आता हे जे ब्लाऊज शिवते तर या ठिकाणी कितीतरी वर्षाचा अनुभव असल्यामुळेच मी तुम्हाला या ठिकाणी आज दाखवते आणि इतके ब्लाऊज शिवते. आता मला बरेच काही सारे मागे एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तर ताई तुम्ही खरंच एवढे ब्लाऊज शिवता का, खरंच शिवून होतात का? मी असं म्हणतच नाही, प्रत्येक दिवशी मी सात आणि आठ ब्लाऊज शिवते, परंतु ज्यावेळेस माझं अर्जंट काम असलं तर मी पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ ब्लाऊज एका दिवसाला शिवते. ते पण सकाळीपासून माझं रुटीन असतं, नियोजन असतं. आदल्या दिवशी सगळे ब्लाऊज कटिंग करून ठेवायचे, दुसऱ्या दिवशी सकाळीपासून ब्लाऊज शिवायचे, प्लस मध्ये मी क्लास पण घेते. एवढे अटेंड करून मी हे ब्लाऊज कट म्हणजे टीचिंग करत असते. तर त्याच्या मागे माझं स्ट्रगल आहे. तुम्हाला ब्लाऊज मी शिवते ते दिसतंय, परंतु त्याच्या मागे किती मेहनत आहे माझी, मी कशा पद्धतीने ऍडजस्ट करते किंवा कशी हँडल करते ते मला माहिती आहे. ओके, एखादी गोष्ट आपल्याला दिसताना खूप सोपी दिसते, परंतु तेवढी सोपी नाही. या मागे आता मी हे ब्लाऊज शिवण्यासाठी बघा या ठिकाणी मी सहा वाजता उठलेली आहे.
ओके, सहा वाजता, मी तरी आज लेट उठलेली आहे, तर सहा वाजता उठले, हा ब्लाऊज मी शिवलेला आहे. सकाळी सकाळी माझा ब्लाऊज या ठिकाणी स्टिच करून झालेला आहे. सकाळी केव्हाच उठून जर ब्लाऊज शिवले तुम्ही तर नाही नाही म्हटलं तीन चार ब्लाऊज हे सकाळी अकरा वाजेपर्यंत तुमचे निघून जातात. तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला गॅरंटी देते. मग दुपारी मी क्लास घ्यायला या ठिकाणी मोकळी असते आणि परत क्लास झाल्यानंतर मी ब्लाऊज शिवते, तर संध्याकाळपर्यंत मी ब्लाऊज हे शिवत असते. ओके, तर अशा पद्धतीने हे रुटीन असतं. आता घरातलं काम मी केव्हा करते ताई, तुम्ही याचा पण एक व्हिडिओ बनवता बनवणारच आहे मी कशा पद्धतीने हँडल करते. या ठिकाणी माझाच या ठिकाणी हातभार नाही, तर माझे मिस्टर सुद्धा मला थोडेफार त्यांना वेळ असला तर मला मदत करतात, नाही तर त्यांचं काम असलं तर त्यावेळेस मला मदत नसते, मी स्वतः हँडल करत असते. ओके, या ठिकाणी माझ्या मुलीचा पण खूप सपोर्ट आहे, ती पण मला घरात म्हणजे सुट्टी असल्यामुळे थोडीशी मदत करते. ओके, आता या ठिकाणी आपलं Silai course हे चॅनल आहे, तर त्याच्यामुळे आपण या ठिकाणी जे बाकीच्या गोष्टी ते मी या ठिकाणी नाही सांगत, कारण आपण टीच कटिंग आणि टीचिंग याच्या रिलेटेडच आपले Silai course या चॅनलमध्ये व्हिडिओ मी टाकत असते. ब्लॉगच्या चॅनलमध्ये कशा पद्धतीने हँडल करते किंवा कसं नियोजन करते ते मी एखाद्या दिवशी परफेक्ट व्हिडिओ बनवणार आहे, त्यावेळेस तुम्ही सुद्धा तसं नियोजन करून बघू शकता. तर आता आपण ह्या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करूया आणि परत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला नक्कीच सांगा. सर्वांना बाय बाय.